नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे एक श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि शनिवारी म्हणजे सोळा ऑगस्टला आलेले आहे गोपालकाला. तर या दिवशी श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि दरवर्षी या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा त्या दिवशी देखील घरामध्ये आपल्याला अशा काही वस्तू आणायच्या आहे तर ज्यांचा घरामध्ये शुभ परिणाम आपला राहील आणि घरामधील दुःख संकट, घरामधील जी काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाण्या जाण्यासाठी मदत होईल किंवा या वस्तूंमुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही येणार नाही. तर इतकी ताकद या वस्तूंमध्ये आहे आणि त्यामुळेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा तुम्ही त्या दिवशी देखील या काही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. तर या वस्तूंमुळे घरामध्ये सतत जर वाद होत असतील किंवा घरामध्ये सतत भांडणे होत असतील, एकमेकांचं घरामध्ये पटत नसेल, प्रेम नसेल, तर या सर्व गोष्टी दूर निघून जाण्यासाठी जन्माष्टमीच्या आधी आपल्याला या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहे किंवा त्या दिवशी आणल्या तरीही चालेल. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा त्या दिवशी घरामध्ये आणायच्या आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी किंवा त्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आदल्या दिवशी देखील तुम्ही या वस्तू घरामध्ये आणून या स्थापन करू शकता किंवा ठेवू शकता. तर या सर्वच वस्तू भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे आणि या वस्तू जर तुम्ही आणल्या घरामध्ये तर त्याचा खूप फायदा तुम्हाला होईल. तर या वस्तू प्रत्येकाकडे असतातच आणि नसेल तर तुम्ही आवर्जून या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही या वस्तू आणू शकता. तर यामुळे या वस्तूंमुळे घरामध्ये सकारात्मक व वातावरण राहील. तर बघा, आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही आणायची आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही आवर्जून या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती ही घरामध्ये आणू शकता. तिच्यावर अभिषेक करून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. आणि बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. तुमच्याकडे अजूनही नसेल तर तुम्ही आवर्जून या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करून आणा आणि अभिषेक करून ती तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. ज्या घरामध्ये बाळकृष्णांची सेवा होते त्या घरामध्ये कसलीच कमी असत नाही. आणि ज्यांना कोणाला संततीप्राप्ती संबंधित काही समस्या असतील तर त्यांनी आवर्जून ही मूर्ती घरामध्ये आणून तिची सेवा करा, पूजा करा. त्यानंतर गाय वासराची मूर्ती तर ही देखील आपल्याला आवर्जून आणायची आहे. तर तेहतीस कोटी देवतांचं स्थान हे गायीमध्ये असतं आणि त्यामुळेच आपल्याला गाय आणि वासराची मूर्ती ही आणायची आहे. तर बघा, श्रीकृष्णांना गाय ही खूप प्रिय होती आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती देखील ठेवायची आहे. तर ती आणल्यानंतर नंतर स्वच्छ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती देवघरामध्ये ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे. तर यामुळे घरामध्ये बरकत राहते. त्यानंतर आपल्याला मोरपंख तर हे देखील श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. तर मोरपीस देखील आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. मोरपीस घरामध्ये असल्याने घरामध्ये सकारात्मकता येते आणि जी काही नकारात्मकता असते तर ती दूर हो जाण्यास मदत होते. आणि त्यासोबतच मोरपंख हे कृष्ण आणि राधा तर यांच्या प्रेमाचं प्रतीक देखील मानले जाते आणि यामुळे घरातील जे काही दोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही किंवा घरामध्ये येत देखील नाही. आणि त्यामुळेच आपल्याला आवर्जून मोरपंख हे घरामध्ये आणायचे आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक, पण नसतील तर तुम्ही आवर्जून आणा. त्यासोबतच घरामध्ये बासरी दे देखील आपल्याला ठेवायची आहे, तर ती देखील तुम्ही या दिवशी आणू शकता. तर बासरी घरामध्ये ठेवल्याने हे प्रेमाचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळेच घासरी बासरी ही घरामध्ये तुम्ही ठेवा. तर यामुळे घरामधील जे काही वादविवाद असतील तर ते दूर होतील, पतीपत्नीमधील वाद असतील तर ते देखील दूर होतील आणि त्यामुळेच आवर्जून बासरी देखील तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. तर या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या आवर्जून तुम्ही या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.